अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मनोज जरांगे पाटील यांची ओबीसी मधून आरक्षणाची मागणी रास्त आहे, हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांची ओबीसी मधून आरक्षणाची मागणी रास्त आहे. सरकारने जे आरक्षण दिलंय ते असंवैधानिक आहे. राज्य सरकारला ओबीसी मधून आरक्षण देण्याचा अधिकार आहे, अन्य कोणतंही आरक्षण देण्याचा अधिकार नाही. कुणबी, मराठा, रेवा पाटील आणि पाटीदार यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे. कुणाला धक्का लागत नाही जर कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला वापरून दिला तर. हे नाही झालं तर भाजपला निवडणुकीत फार मोठा धक्का बसेल.
हे बघा, मनोज जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे, कारण त्यांनी ओबीसीमधून मागितलेलं आहे आणि त्यांना ओबीसीमधूनच आरक्षण द्यायला पाहिजे. कारण मागासवर्गीय आयोगाने जे काही रिकमेंडेशन केलं होतं ते ओबीसीमधून द्या असंच रिकमेंडेशन होतं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील जी मागणी करतो आहे ते संविधानिक आहे आणि सरकारने जे आरक्षण दिलं आहे ते असंवैधानिक आहे. कारण आपल्याकडे चारच आरक्षण आहे, SC, ST, OBC आणि EWS. आणि राज्य सरकारला OBCमध्ये आरक्षण देण्याचा अधिकार आहे, कुठलाही असा वाटेल ते अधिकार देण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे. अजूनही वेळ गेलेला नाही. आत्ता जे 27% आरक्षण आहे ते वाढवता येईल आणि त्यानंतर सब कॅटेगरेशन जर केलं, आपण बघितलं की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला ज्याला तुम्ही भारतरत्न दिलेला आहे तोच फॉर्म्युला जर आपण इथे लागू केला तर कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. कुणबी, मराठा, लेवा पाटील आणि पाटीदार यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. हा महाराष्ट्रातला जटिल प्रश्न अशा पद्धतीने सुटू शकतो, अन्यथा हे किती वर्ष चालत राहील आणि निवडणुकीमध्ये हे भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.